सोनाली, आपण पाहता जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मुंबईकर जनता निश्चितपणे शिवसेनेच्या पाठीशी उभे राहतील, कारण शिवसेना प्रमुखांच्या विचारांचा सन्मान करणारी मुंबईकरची जनता आहे आणि ती यावेळी शिवसेनेला भरघोस मतदान करून या मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकेल.
मुंबईकर जनता शिवसेनेच्या पाठीशी, मुंबई मनपावर शिवसेनेचाच भगवा फडकणार, खासदार राहुल शेवाळे यांचे प्रतिपादन. प्रभाग क्रमांक एकशे त्रेपन्न मध्ये सर्वच उमेदवारांनी बजावला आपला मतदानाचा अधिकार. शिवसेना भाजपा काँग्रेसमध्ये होणार तिरंगी लढत. शिवसेना भाजपाला रोखा, काँग्रेसला मतदान करा, ऑल इंडिया सेक्युलर फ्रंटचा फतवा, दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न. मतदान ओळखपत्रातील घोळ कायम, नाव एकाचे तर फोटो दुसऱ्याचा, निवडणूक आयोग घेणार का दखल? आणि मुंबईतील विविध मतदार केंद्रावरील मतदार यादीत घोळ, मानखुर्दमधील प्रभाग क्रमांक एकशे पस्तीस मध्ये फेरनिवडणूक घेण्याची सर्वच उमेदवारांची मागणी.
प्रभाग क्रमांक एकशे चव्वेचाळीस मधील शिवसेनेच्या उमेदवार कामिनी शेवाळे यांनी आपल्या मतदानाचा अधिकार बजावलाय. मानखुर्द येथील मतदान केंद्रावर शेवाळे दाम्पत्याने एकत्रित मतदान केले. मुंबईकर जनता शिवसेनेच्या पाठीशी ठामपणे उभी असल्याचं खासदार राहुल शेवाळे यांनी यावेळी म्हटले. चुरशीची लढत असलेल्या प्रभाग क्रमांक एकशे चव्वेचाळीस मधील शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार कामिनी शेवाळे यांनी मानखुर्द मतदान केंद्रावर सकाळी आठच्या सुमारास खासदार राहुल शेवाळे यांच्या समवेत आपल्या मतदानाचा अधिकार बजावला.
दोन हजार दोनला सुद्धा मी नगरसेविका होते आणि त्याच्यानंतर ही दुसरी निवडणूक आहे आणि एकच जल्लोष आहे की तेवीस तारखेला फक्त महानगरपालिकेवरती भगवा असेल.
खासदार राहुल शेवाळे यांनी आपल्या मतदानाचा अधिकार बजावताना मुंबई महापालिकेवर शिवसेनेचाच भगवा फडकेल असे म्हणतानाच मुंबईकर जनता सदैव शिवसेनेच्या सोबत असल्याचं म्हटले.
मुंबई महानगरपालिकेची आज निवडणूक आहे आणि मुंबईकर जनता शिवसेनेचं एक अतूट नातं आहे आणि तेच अतूट नातं आज मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत मतदानाच्या माध्यमातून दिसून येईल, कारण शिवसेनेचं मोठं योगदान आहे मुंबईच्या विकासासाठी आणि मुंबईवर ज्या ज्यावेळी संकट कोसळलं त्यावेळी शिवसेना आणि शिवसैनिक धावून गेले गेले याची जाणीव संपूर्ण मुंबईकरांना आहे. कुठल्याही भूलतापांना बळी न ठरता, भारतीय जनता पार्टीचा जो डाव होता त्याला बळी न ठरता मुंबईकर जनता निश्चितपणे शिवसेनेच्या पाठीशी उभे राहतील, कारण शिवसेना प्रमुखांच्या विचारांचा सन्मान करणारी मुंबईकरची जनता आहे आणि ती यावेळी शिवसेनेला भरघोस मतदान करून या मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकेल असा आम्हाला संपूर्ण विश्वास आहे. आणि पुन्हा एकदा शिवसेनेला या मुंबईचा विकास करण्याकरिता शिवसेना पक्षप्रमुख हे एक स्वच्छ नेतृत्व आहे, त्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ती संधी मुंबईकर शिवसेनेला देईल याचा संपूर्ण आम्हाला विश्वास आहे. आणि गेल्या महिनाभर जो एक प्रचाराचा झंझावत होता, त्या झंझावतात शिवसेना हा एकमेव पक्ष होता जो विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवत होता आणि त्या विकासाच्या मुद्द्यावर विश्वास ठेवून मुंबईकर जनता शिवसेनेला भरघोस मतदान करते.
कॅमेरामॅन मसूद अहमदसह सोनाली पाटील, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.